टी ट्वेंटी विश्वचषकाला आजपासून अमेरिका आणि वेस्ट इंडिज इथे सुरुवात झाली असून आज डलास इथे अ गटात झालेल्या पहिल्या सामन्यात यजमान अमेरिकेनं कॅनडाचा सात गडी राखून दणदणीत पराभव करत स्पर्धेची सुरुवात केली. प्रथम फलंदाजी करताना कॅनडातर्फे ॲरन जॉन्सन आणि नवनीत धालीवाल यांनी संघाला चांगली सुरुवात करून दिली. ॲरननं तेवीस तर नवनीतनं एकसष्ट धावा केल्या. निकोलस कर्टननं स्पर्धेतलं पहिलं अर्धशतक ठोकलं. कॅनडानं निर्धारित वीस षटकांमध्ये पाच गडी बाद एकशे चौऱ्याण्णव धावा केल्या. एकशे पंच्याण्णव धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना अमेरिकेची सुरुवात खराब झाली. शून्यावर स्टीव्ह टेलर बाद झाला. संघाच्या बेचाळीस धावा असताना मोनांक पटेल सोळा धावांवर बाद झाला. मात्र त्यानंतर गौस आणि ॲरन जोन्स यांनी धडाकेबाज फलंदाजी करत संघाला चौदा चेंडू आणि सात गडी राखून विजय मिळवून दिला. गौसनं तीन षटकार आणि सात चौकारांसह पासष्ट धावा केल्या, तर ॲरन जोन्सनं चाळीस चेंडूंमध्ये दहा षटकार आणि चार चौकारांसह नाबाद चौऱ्याण्णव धावा ठोकल्या. जोन्सला सामनावीर घोषित करण्यात आलं. स्पर्धेत आज दुसरा सामना वेस्ट इंडिज आणि पापुआ न्यू गिनी या संघांमध्ये होणार आहे.